नमस्कार, मी Vaishnavi Joshi. News Marathi twenty four by सेव्हनच्या सर्व प्रेक्षकांना नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. तर एक नजर टाकूयात आजच्या ठळक बातम्यांकडे. सालाबादप्रमाणे नवरात्र आणि मर्दानी दसरा उत्सवानिमित्त देवस्थानाकडून गडकोटास आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली आहे.
तुळजापूरहून ज्योत घेऊन येत असताना भाविकांच्या गाडीवर काळाने घाला घातलाय. तर तुळजापूरहून ज्योत घेऊन येत असताना भाविकांच्या गाडीवर काळाचा घाला घातलाय. तर दोघे जागीच ठार झाले असून सहा जण जखमी झालेत. बदलापुरातील शाळेत घडलेल्या चिमुकल्या मुलींवरील अत्याचार प्रकरणात पॉस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल असलेले शाळेचे अध्यक्ष उदय कोतवाल आणि सचिव तुषार आपटे यांना अखेर आज एक महिन्यानंतर पोलिसांनी कर्जत परिसरातून बेड्या ठोकल्यात. तर मुंबई उच्च न्यायालयाने या दोघांना अटकपूर्व जामीन फेटाळताच एक महिन्यापासून पोलिसांना चकवा देणाऱ्या या दोघांना रायगड जिल्ह्यातील कर्जत परिसरातून बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. तर अशाच बातम्या बघण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.